भैय्या चौक परिसरातील एसीएस हॉस्पिटलच्या वतीनं शनिवारी 27 डिसेंबर रोजी प्रगत हृदयरोग उपचारांविषयी सर्वांसाठी मोफत कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
सोलापुरातील रेल्वे लाईन्स भैय्या चौक परिसरातील रेल्वे हॉस्पिटलजवळ असलेल्या ॲलेक्सिस कोर सुपर स्पेशालिटी एसीएस हॉस्पिटलच्या वतीनं एसीएस हॉस्पिटलमध्ये एआयच्या सहाय्यानं अँजिओप्लॅस्टी केल्या जाणाऱ्या आयव्हस मशीनचा आणि किचकट अँजिओप्लॅस्टीसाठी वापरल्या जाणाऱ्या रोटो प्रो मशीनचा लोकार्पण सोहळा रविवारी 28 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर शनिवारी 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत डफरीन चौक परिसरातील आयएमए हॉल इथं एक समर्पित प्रगत हृदयरोग केंद्र म्हणून ख्याती असलेल्या एसीएस हॉस्पिटलच्या वतीनं प्रगत हृदय उपचार उपकरणांचं थेट प्रात्यक्षिक, अत्याधुनिक कॅथ लॅब तंत्रज्ञानाचा अनुभव, सोप्या भाषेत आधुनिक हृदय उपचारांची माहिती, तज्ज्ञ हृदयरोग तज्ज्ञ आणि हृदय उपचार पथकाशी थेट संवाद आणि हृदयरोगांचं लवकर निदान तसंच प्रतिबंध याबाबत जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सर्वसामान्य नागरिक, हृदयरोगी आणि त्यांचे कुटुंबीय, हृदयाच्या आरोग्याची काळजी घेणारे प्रत्येकजण सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन एसीएस हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रमोद पवार यांनी केलं आहे.
की एसीएस हॉस्पिटलतर्फे दिनांक 27 डिसेंबर 2025 म्हणजे येत्या शनिवारी एका प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अँजिओप्लास्टी असतील, पेसमेकर असतील, वॉल्व्ह रिप्लेसमेंटचे ऑपरेशन असतील, हृदयाचे छिद्र बंद करण्याचे ऑपरेशन होतील, उपचार पद्धती आणि उपचाराची साधनं जे विकसित झालेले आहेत त्या सर्वांबाबत या जनजागृती करणं हा एक मोटिव्ह लक्षात घेऊन या प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या प्रदर्शनीमध्ये जे पेशंट असतील, पेशंटचे नातेवाईक असतील आणि जनसामान्य ज्यांना हृदयविकाराबद्दल, त्या उपकरणांबद्दल आणि टेक्निकबद्दल जाणून घेण्याचं कुतूहल असेल, अशा सर्वांसाठी ही प्रदर्शनी आहे. त्यामुळं या प्रदर्शनाचा आपण नक्कीच लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.